48 तासांतच पाकिस्तान हतबल, जागतिक बँकेकडे पसरले हात, मागितली कर्जाची भीक. पाकिस्तानी हल्ल्यांना भारताने जोरदार प्रत्युत्तर दिले आणि पाकिस्तानच्या महत्त्वाच्या शहरांवर जोरदार हल्ले केले. यानंतर पाकिस्तान आता संकटाच्या खाईत सापडला आहे. पाकिस्तानवर आर्थिक संकट घोंगावत असून त्यांनी विश्व बँकेकडे हात पसरले आहेत. या संदर्भात एएनआयने त्यांच्या वृत्तात पाकिस्तानी सरकारने एक्सवरील पोस्ट सामायिक केली आहे आणि जागतिक बँकेकडे कर्जाची मदत मागितल्याची माहिती दिली आहे. यावरून पाकिस्तानची आर्थिक स्थिती किती चिंताजनक आहे हेही स्पष्ट होते. एएनआयच्या रिपोर्टनुसार पाकिस्तान सरकारच्या आर्थिक व्यवहार मंत्रालयाच्या आर्थिक व्यवहार विभागाच्या अधिकृत खात्याने एक ट्विट पोस्ट केले आणि त्यात म्हटले की शत्रूने केलेल्या मोठ्या नुकसानीनंतर पाकिस्तान सरकारने आंतरराष्ट्रीय भागीदारांना अधिक कर्जासाठी आवाहन केले आहे. वाढत्या शत्रुत्वाच्या आणि घसरत्या साठ्याच्या पार्श्वभूमीवर आम्ही आंतरराष्ट्रीय भागीदारांना तणाव कमी करण्यास मदत करण्याचे आवाहन करतो, असा ट्विटचा मजकूर आहे.
SIP सुरू केली नाही, मग संपत्ती कशी वाढणार? 15 वर्षांचा अनुभव असलेल्या, 1700हून अधिक समाधानी ग्राहक आणि 50 कोटींचं व्यवस्थापन असलेल्या वेल्थ क्रिएशन फायनान्शियल सर्व्हिसेसचे संस्थापक विकास देशमुख आणि शर्मिला देशमुख यांना आजच संपर्क साधा. SIP, SWP, mutual funds ने अधिक स्थैर्य मिळवा. 5100हून अधिक गुंतवणूकदारांचा विश्वास. आता तुमची वेळ. नाशिक, संगमनेर, जयपूर येथे मोफत सेमिनार. आमच्या इतर सेवा आहेत health and life insurance, portfolio management, NCDs and corporate FDs. संपर्क करा आणि तुमच्या आर्थिक साक्षरतेची सुरुवात आजच करा.